वारकरी शिक्षण देणारी संस्था आहे लक्ष्मी माता वारकरी शिक्षण संस्था. आमचे लहान गुरुबंधू योगेशजी महाराज व त्यांच्या सौभाग्यवती सुनीताताई पाटील या दोघंही जीवांनी संपूर्ण आपलं आयुष्य बालगोपालांसाठी खर्च करत असताना फार मोठी संस्था आहे. अनाथांची माय म्हणून त्या सुनीताताईंकडे पाहिलं जातं. फार मोठे पुरस्कारही त्यांना प्राप्त झालेले आहेत. पण आपल्या पाचोरा भडगाव तालुक्यातलं ते एक भूषण आहे. या दोघंही जीवांनी लक्ष्मी माता वारकरी शिक्षण संस्थाच्या माध्यमातून भव्य बाल संस्कार शिबिर आयोजित केलेलं आहे. आताच्या या धावपळीच्या कालखंडात आपली घरातली बालगोपाल ही जी पोरं आहेत, कोणी मायबापाचं पोरं ऐकत नाही, घरामध्ये कलह असतो आणि आता जे काही वातावरण बिघडलेलं आहे की मुलांच्या हातात मोबाईलमुळे कोणाचीच किंमत राहिलेली नाही. मग या ज्या उन्हाळ्यांच्या सुट्ट्या आहेत, या उन्हाळी सुट्टींमध्ये या योगेशजी महाराजांनी आणि सुनीताताईंनी भव्य बालसंस्कार शिबिर आयोजित पाचोऱ्याला स्वप्नशिल्प हॉटेलच्या बाजूला आयोजन केलेलं आहे. तरी आपल्या गावातील मुलं आणि मुलींना ज्यांना वाम मार्गाला न जाता वारकरी पंथाने हरिपाठ पाठ होईल, त्यांना अभंग पाठ होतील. माझं तरी एक मत आहे ते त्यांना हरिपाठ किती पाठ झाला जाऊ द्या, काकडा किती पाठ झाला जाऊ द्या, पण बालवयात वारकरी संप्रदायाचे काही अभंग जरी कानावर गेले तरी येणाऱ्या काळात त्या पोरांना आपल्या आईवडिलांना म्हातारपणी वृद्ध आश्रमात पाठवण्याची गरज येणार नाही. हे लहानपणी बालसंस्कार शिबिर त्यांना शिकवून जाईल. माता पित्यांची किंमत काय असते, घरातल्या ज्येष्ठ श्रेष्ठांची किंमत काय असते, हे सर्व आदरणीय परमपूजनीय योगेशजी महाराज व सुनीताताई हे बाल संस्कार घेऊन पाचोऱ्याला फार मोठं भव्य दिव्य संस्कार बाल संस्कार केंद्र आहे. त्याच्यात या शिबिरमध्ये, या शिबिरात आपल्या गावातील सर्व मुला मुलींना तिथं पाठवा. योगेशजी महाराजांशी कॉन्टॅक्ट करा. ज्यांना पाठवायचं असेल त्यांनी कृष्णाजी कारभारींशी कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला तिथं मुलांना चांगलं शिकवलं जाईल. वाद्य, गायन, हरिपाठ, काकडा सर्व होईल. ठिकाण शक्तिधाम स्वप्नशिल्प हॉटेल समोर भडगाव रोड, पाचोरा. आयोजक सौभाग्यवती हरिभक्त पारायण सुनीताताई पाटील, लक्ष्मी माता वारकरी शिक्षण संस्था. आयोजक भागवताचार्य योगेशजी महाराज धामणगावकर. या दोघही जीवांचं फार मोठं कार्य आहे.